साष्टांग नमन हे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने समर्था नित्यायुष्य कामार्थ साधते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्षर, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे विनायक, 11वे ganpati, 12वे श्री गजानन. देव नावे अशी 12 तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धित्व. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता ganpati स्तोत्र 6 मासांत हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्रे, श्रीधराने आता मराठीत पठणे अनुवादिले. हे साष्टांग नमन हे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने समर्था नित्यायुष्य कामार्थ साधते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्षर, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर.